महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे अटल सेतूवरील ओव्हरलोड वाहतूक थांबवण्यासाठी आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे अटल सेतूवर ओव्हरलोड वाहतूक थांबवण्यासाठी आंदोलन करण्यात आले आहे. महाराष्ट्रात अवैध वाहतूक सर्वत्र सुरू आहे. तसेच अवैध वाहतूक अटल सागरी सेतूवर देखील सुरू आहे. ओव्हरलोड गाड्या या सेतूवरून दररोज नियमाबाह्य जातात. अशा अवैध आणि ओव्हरलोड वाहतुकीमुळे या ब्रिजला धोका उद्भवू शकतो. या संदर्भात आम्ही वारंवार तक्रारी केल्या, मात्र कोणतेही लक्ष दिले जात नाही. हा महत्त्वाचा प्रकल्प असल्यामुळे असे अपघात होऊ नये यासाठी त्वरित प्रयत्न करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. ओव्हरलोड गाड्या गेल्या तर जे आयुर्मान ब्रिजचे आहे त्यापेक्षा त्याचं कमी आयुर्मान होईल, त्यामुळे अवजड वाहनांची वाहतूक थांबवावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
मनसेचा आक्षेप हाच आहे की मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, मनसे नेते अमितसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना मागील 4-5 वर्षांपासून या अवैध वाहतुकीचा पाठपुरावा करत आहे. या अवैध वाहतुकीमुळे महाराष्ट्र शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडतोय हे दाखवून देत आहे, परंतु त्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही, ना नाना पटोलेंनी दिलं ना दुसऱ्या आणखीन कोणत्या नेत्यांनी दिलं. आणि आज कुठेतरी नाना पटोलेंना जाग आली आणि ते कुठेतरी एक भेगा पडलेला दाखवत आहेत. परंतु या महाराष्ट्रातील जनतेने जो पैसा, टॅक्स स्वरूपी पैसा या प्रकल्पासाठी दिला, तो संपूर्ण पैसा पाण्यात टाकण्याचं काम देखील प्रकल्पाच्या उद्घाटनापासून सुरू आहे. या प्रकल्पावरून, अटल सेतूवरून ओव्हरलोड वाहतूक सातत्याने सुरू आहे. या प्रकल्पासाठी जी टोलची आकारणी केली जाते ते अवाच्या सवा आहे, म्हणजे जवळपास 65,000 महिन्याचा एक पास, 69,000 महिन्याला एका गाडीला पास आहे आणि तो पास त्यांना परवडतो कारण त्यांना इथे वेळ आणि पैसा वाचतो. परंतु अशा वेळ आणि पैसा वाचवणाऱ्या प्रकल्पाकडून जर तुम्ही पैसे वसूल करता आणि त्या वाहनांची चौकशी करत नाही आणि ती वाहनं जर अवैधरित्या बॉडी बांधकाम केलेली असतील, ओव्हरलोड वाहतूक करणारी असतील, तर त्यावर आळा बसणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील जनतेचा जो पैसा आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला पाण्यात टाकायचा नाही आहे. आज त्या ओव्हरलोड वाहतुकीला विरोध, त्या ओव्हरलोड ODC वाहतुकीला विरोध.
Bureau report, Maharashtra crime spot news, Mumbai.